नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मग कशा आहात तुम्ही, मजेत ना? तर आज मी तुम्हाला आमच्या नांदगावचा समुद्रकिनारा दाखवतो. तर इथे जवळच आहे, एक किलोमीटरवर असेल, चालत 5 मिनटात जाऊ. 1 किलोमीटर पण खूप बोललो आहे, जवळच आहे इथे. तर आता गाडी काढतो आणि डायरेक्ट beach वर नेतो. <laughs> चला तर डायरेक्ट आता आपण beach वर भेटूया. आता आपण जात आहोत समुद्रावर ना. तर आता मी निघालेलो आहे समुद्रावर जायला. चला बघा किती लवकर पोहोचू आपण. बघा एक गल्लीतनं निघालो आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर. मंदिरमधनं निघालो, मंदिरच्या बाजूने आल्यावर या साईडला रोड आहे थोड्याच अंतरावर. पुढच्या बाजूने लेफ्टला गेलो की आपण डायरेक्ट गणपतीच्या राऊंडात, म्हणजेच की समुद्र किनाऱ्यावर. हा बघा इथून समुद्राकडे मार्ग आहे आपल्या beach ला जायला. बघा किती भारी वाटते. 2 मिनिटात आलो, एकदम भारी. वा वा, बघा कसा आहे समुद्र, एकदम भारी. हा आहे आमच्या नांदगावचा beach वरचा निसर्गाचा व्ह्यू. इकडे समुद्र आहे, इकडे बसायला नवीन जागा केली आहे. मी इथे बाईक लावली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही वाडी बघा, ते एक नंबर वातावरण आहे ना. कसं वाटलं तुम्हाला सांगा मला. सुंदर नजारा आहे, एक नंबर.
तर हे बघा, हा आमचा समुद्रकिनारा आहे. तुम्ही बघू शकता इथे किती मस्त नजारा आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, ही जी दगडं आहेत ना, इथपर्यंत ही सर्व जमीन होती. पाण्याचा प्रवाह जेवढा जास्त वाढायचा, म्हणजे भरतीचं पाणी जेव्हा वाढायचं, त्यामुळे ती पाणी पुढे पुढे येऊन इथपर्यंत बघा किती आतमध्ये पाणी आलं आहे. आणि मी लहान असताना या जागेवर पहिली झाडं होती इथपर्यंत, म्हणजे जे आता ही समोरची दगडं आहेत ना, तिथे झाडं होती. तुम्ही बघू शकता किती म्हणजे पाणी किती वाढत चाललेलं आहे, पाण्याची पातळी किती वाढते. जसजसे वर्ष सरत जातात तसे पाण्याची पातळी वाढते. त्या तिकडे त्या डोंगर बाजूला आहेत ना, तिकडे खूप सारे बंगले आहेत आणि तिकडे हेलिपॅड आहे. हेलिपॅड आहे म्हणजे डायरेक्ट तुम्ही तिकडे हेलिकॉप्टर उतरायला जागा आहे. आणि तिकडे शंकराची मूर्ती आहे, म्हणजे देऊळ आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता, हे या साईडचा जो जो डोंगर आहे ना, तो एकदम मगरीचा आकार आहे. बघा निसर्गाची किमया कशी आहे. कसा आहे मग आमचा नांदगावचा beach? तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. लहानपणी तर मी तर खूप मजा करायचो, बाप रे बाप, नुसता समुद्र पोहायला यायचं. इथनं डायरेक्ट समुद्र गाड्या उतरायला आहेत, बट पुढे बघा जसं पाणी वाढते तसं तसं जेवढं सिमेंटचा जो रोड बनवला आहे तो पण तुटून गेला आहे. आता आपण दगडाच्या ह्याच्यातनं जाऊन बघूया, तुम्हाला दाखवतो. इथे पहिली सगळं रेती होती, हे जे आता सगळं स्मशान वगैरे आहे तिथे ही बघा, पहिले इथनं गाडी खाली उतरवायचो आम्ही, आता काय राहिलेच नाही. तर मग कसा वाटला तुम्हाला समुद्र आमचा? एकदम भारी ना? व्ह्यू एकदम कडक आहे. संध्याकाळचा हे वातावरण एकदम छान असतं. तर मग कसा वाटला आमच्या नांदगावचा समुद्र मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची प्रतिक्रिया द्या. आणि चला तर आता भेटूया आपण पुढच्या video मध्ये. ही video आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या video त. Bye bye.